नमस्कार मंडळी, आज माझी बहीण ज्योत्स्ना बनवणार आहे मटणाचा रस्सा आणि पापलेट फ्राय. तर चला बघूया ज्योत्स्नाची रेसिपी.
नमस्ते, आज आहे शुक्रवार. आत्ता मी करणार आहे मच्छी फ्राय. त्याच्यासाठी आणलेले आहे ते पापलेट. हे आहे ग्रीन वाटण, हे तर तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना. हा आहे पावडर रवा, म्हणजे एकदम बारीक रवा येतो तो. हे आहे लिंबू, त्याच्यानंतर मीठ, हळद, लाल तिखट आणि आलं लसूण पेस्ट. आता मी पहिल्यांदी हे पीस ह्या ताटामध्ये घेते आणि त्याला आलं लसूण थोडंसं लावून अर्धा तास तरी ठेवून देते मॅग्नेट करत, का मग तो छान त्याच्यामध्ये मुरेल. आणि ह्याच्यामध्येच मी लिंबू पिळून घेणार आहे. हे लिंबू घेताना तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती आंबट हवं आहे, किती आंबट नको आहे, त्यानुसार तुम्ही लिंबू घेऊ शकता. तुमच्याकडे किती वेळ असेल तेवढा वेळ तुम्ही ठेवू शकता. 10 मिनिटात जरी फ्राय केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता मी ठेवलेलं आहे साधारण 20 मिनटं, अर्धा तास. त्यानंतर मी तुम्हाला फ्राय कशी करायची ती दाखवते. 20 मिनटं झालेली आहे ते बघा मॅग्नेट करून. आता मी ह्याच्यामध्ये ग्रीन वाटण टाकते. ह्याच्यामध्ये मिरची घेतली होती वाटणामध्ये, म्हणून थोडंसं मसाल्याचं प्रमाण कमी घालणार आहे. हे बघा, मीठ घालते, हळद आणि हे लाल तिखट. तसंच रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तिखट घालते आणि मीठ घालते. ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं. साधं आणि सोपं, फटाफट होऊ शकते फिश. पॅन तापलेला आहे आपला, तेल घालते, छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण आपण घालू शकतो, पण आता नाही आहे घरामध्ये, म्हणून फक्त मी पावडर रवा घेतलेला आहे. छान रव्यामध्ये घोळवून आता फ्राय पॅनमध्ये ठेवते आणि मंद गॅसवरच फ्राय करायची आहे, नाहीतर सगळं आतमध्ये कच्चं राहतं आणि वरून आपल्याला वाटतं का हे शिजलेलं आहे. रवा छान लावून घ्यायचा, म्हणजे चिटकायची भीती नसते. आधी सगळे साईडला ठेवून घ्यायचे आणि नंतर शेवटी मध्ये ठेवायचे, कारण साईडचं लवकर तापत नाही आणि मध्ये जास्त तापलेलं असतं. हे एका साईडने व्हायला लागले.
जेवढं छान मंद गॅसवर करणार तेवढं छान अगदी कडक कडक होणार हे पीस. हे बघा, आपली फ्राय तयार झालेली आहे. मी आता प्लेटमध्ये काढून ठेवते आणि जेव्हा जेवायचं असेल त्यावेळेस परत गरम करता येऊ शकतो. ही आपली फ्राय तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की बघा करून आणि टेस्ट सांगा. नमस्ते. आता आपण बघूया मटणाची रेसिपी. हे मटण आहे, हे मी एका कुकरमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी हळद घालते आणि थोडंसं तेल घालते आणि आलं लसूण पेस्ट घालते. हे बघा, छान मिक्स करून घेऊन थोडं पाणी घालून ते आधी शिजवून घेते. आमचा कुकर जरा छोटा आहे. साधारण 3 किंवा 4 शिट्या लागतील, तेवढ्या मी करून त्याच्यानंतर पातेलीमध्ये फोडणी टाकते. हे बघा, आता मी ते शिजायला ठेवते झाकण लावून. आता मी ह्या गॅसवर ठेवून 3 किंवा 4 शिट्या घेते आणि बघते शिजलंय की नाही ते. शिटी होईपर्यंत मी जरा तयारी करून घेते. हा कांदा आहे, हा लसूण आहे, तेल आहे, हे वाटण आहे, वाटण, मीठ आहे, हळद आणि लाल तिखट. हा आहे लसूण टेचून घेते. सगळी तयारी करून ठेवते फोडणीची. शिटी झाली, कुकर थंड झाला की लगेच फोडणी. हे बघा, आता कुकर थंड झालेला आहे, 4 शिट्या झालेल्या आहेत आणि मटण छान शिजलेलं आहे. आता मी ती फोडणी देते त्याला. आणि एका बाजूला मी बटाटा उकडत ठेवलेला आहे, ते मटणात मला टाकायचं आहे. आता फोडणीसाठी हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. वाटण आहे, लसूण आहे, कांदा आहे, तेजपत्ती आहे आणि दालचिनी आहे, तेल, लाल तिखट आहे, हळद आहे, पाणी टाकण्यासाठी घेतलेलं आहे, काश्मीरी पावडर आहे आणि मीठ आहे. आता मी त्याला फोडणी करते. टोप आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा ही दालचिनी टाकते, नंतर तेजपत्ती टाकते, लसूण टाकते. लसूण आता लाल व्हायला लागलाय. आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकते.
लालसर पडायला लागलं की मी त्याच्यावर वाटण टाकणार आहे. आता मी थोडा गॅस लहान करते आणि त्याच्यावर वाटण टाकते, परतून घेते तेलावरच. आणि जसं तेल सुटायला लागेल या वाटणाला साईडने, त्याच्यानंतर आपण इतर मसाले टाकायचे आहेत. हे बघा साईडने कसं तेल दिसतं, तेल छान सुटलेलं आहे बघा. आधी टाकते हळद, त्याच्यानंतर टाकते लाल तिखट. थोडंसं झणझणीत पाहिजे म्हणून थोडं जास्त टाकते आणि कलर छान यावा म्हणून काश्मीरी मिरची पावडर. आणि हे आता छान परतून घेते. छान फोडणीमध्ये हा मसाला सगळा शिजला पाहिजे, तर भाजीची फोडणी छान होते. आता मी त्याच्यामध्ये टाकते शिजवलेलं मटण आणि जी शिजत आपण ठेवलेली आहे ती बटाटे. आता दोन्ही मिळून छान शिजून जाईल. कलर तर दिसतच असेल कसा आहे. आता मीठ घालते आणि जेवढं आपल्याला पाणी हवं तेवढं कुकरमध्ये टाकून आपण ह्याच्यात टाकू शकतो. आता ठेवते मी ह्याच्यामध्ये झाकण आणि छान शिजवून घेते. साधारण 10 ते 15 मिनटं लागतील. बघा आता आपले 15 मिनटं झालेले आहेत. मी झाकण ओपन करते. हे बघा, मी आता गॅस बंद करून प्रतीक नाही आहे त्यामुळे मी कोथिंबीर घालते वरून, थोडीशी चिरलेली कोथिंबीर. हे आपलं झणझणीत मटण तयार झालेलं आहे. बघून तर लाल वाटतं, पण तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा आणि करून सुद्धा बघा.